श्री स्वामी समर्थ. तर माझ्या the soul of life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघूया सेवेकरी कसा असला पाहिजे, सेवेकऱ्यांनी कोणकोणत्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. तुला सेवेकरी ही पदवी जन्मताच नाही मिळाली. तुझ्या या जन्माचा उद्धार करण्यासाठी सेवेकरी ही पदवी तुला दिली गेली. ह्या पदवीचा तू गैरवापर करून तू स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करून घेऊ नकोस. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. तू स्वतःच्या भल्यासाठी इतरांचं गैरवापर करून घेऊ नकोस. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. तुझ्यावरती गुरुमाऊलींनी विश्वास ठेवून सेवेकरी ही पदवी तुला दिली आहे. ह्या पदवीचा तू मान कर, मात्र तू खोट्या सन्मानार्थ इतरांचा अपमान करू नकोस. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. चुकलेल्यांना योग्य वेळ, योग्य ठिकाण पाहून योग्य वाट दाखव. योग्य वेळ व योग्य ठिकाण पाहण्यास मात्र विसरू नकोस. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. असतील तुला बरेच अनुभव, पण ह्या अनुभवांना वाया घालवू नकोस. अनुभव हे अनुभवासारखेच सांगितले तर इतरांना पटतील, नाहीतर ते अणुबॉम्बसारखे फाटतील. अनुभव हे अनुभवासारखेच सांगण्यास विसरू नकोस. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. तू सेवेकरी होऊन सेवा कर. तू फक्त स्वतःच्या भल्यासाठी मात्र सेवा करू नकोस. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. तुझ्या प्रत्येक सेवेत स्वामीभाव ठेवून सेवा कर. सेवेसाठी मात्र भाव खाऊ नकोस. तू सेवेकरी आहेस हे मात्र विसरू नकोस. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. सेवेकरी कुटुंब परिवार. तर जे श्री स्वामी समर्थ मार्गातील सेवेकरी आचरण व सेवेकरी यांची लक्षणं बघूया. सेवेकरी कधीही प्रसिद्धीची हाव धरत नाही. सेवेकरी सेवेचा गर्व करत नाही. दुसऱ्यांच्या होणाऱ्या प्रगतीची असूया करीत नाही. दुसऱ्यांच्या दुःखात जेवढ्या समरसतेने सहभागी होतो तेवढ्याच आनंदाने दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होतो. सदैव स्वामी सेवा करताना स्वतःला प्राथमिक स्तरावरील सेवेकरी समजून मला आपल्या सेवेची संधी दिल्याबद्दल स्वामींचे आभार मानतो. सेवेकरी वर्गात मतभेद होऊ देत नाही.
सेवेचा उपयोग करून स्वप्रतिष्ठा वाढवीत नाही. स्वामी स्वतःला परिपूर्ण समजल्याशिवाय इतरांना अपुऱ्या ज्ञानावर मार्गदर्शन करत नाही. आपल्याकडून काया, वाचा, मने कोणताही अनुसूचित प्रकार घडणार नाही, तसेच आपल्या वर्तणुकीने सेवेकरी परिवार बदनाम होणार नाही याची काळजी सतत घेत असतो. आधी दुसऱ्यांचे कल्याण हो अशी स्वामीचरणी विनंती करतो, कारण त्याचा योगक्षेम स्वामी चालवतात यावर त्याचा ठाम विश्वास असतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.